राम राम मंडळी मंडळी आपले स्वागत आहे फार्म डायरीच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपला हरभरा पस्तीस ते चाळीस दिवसाचा झालेला आहे. यासाठी आपण याला पहिली फवारणी करणार आहोत. यासाठी इमॅक्टो बेन्झाईन फाईव्ह पर्सेंट एच जी फॉर्ममध्ये असलेले कीटकनाशक घेतलेले आहे आणि एक टॉनिक पण घेतलेले आहे. मित्रांनो, तुम्ही या टॉनिकच्या ऐवजी टाटा बहार इसाबिन सारखे टॉनिक वापरू शकता. आणि नंतर आपण हे विंटेज नावाचे एक बुरशीनाशक घेतलेले आहे. Thiophanate methyl seventy percent W G फॉर्ममध्ये असलेले बुरशीनाशक घेतलेले आहे. त्यासोबतच आपण महाधन कंपनीचे बारा एकसष्ट झिरो हा खाद घेतलेला आहे. मित्रांनो, या सर्वांचे मिक्सर करून आपणाला आपल्या हरभरा पिकाला पहिली फवारणी करायची आहे. याऐवजी तुम्ही कोणत्याही कंपनीचे घेऊ शकता, फक्त कॉन्टेंट तेच ठेवा. मित्रांनो, आपण हे सर्व मिक्सर म्हणजे हे बुरशीनाशक आपण या आपल्या एका डब्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. नंतर मित्रांनो, हे आपण आपले जे कीटकनाशक आहे ते आपण पंपासाठी बारा ग्राम वापरत आहोत आणि बुरशीनाशक तीस ग्राम वापरत आहोत. आता आपण हे कीटकनाशक आपलं बारा ग्राम पंपासाठी टाकून घेतलेलं आहे. नंतर मित्रांनो, हे जे टॉनिक आहे ते आपण पंपासाठी पन्नास एम एल प्रमाणात वापरत आहोत. मित्रांनो, आपण हा बारा एकसष्ट पंच्याहत्तर ते ऐंशी ग्राम वापरलेला आहे. बारा एकसष्ट हा खत आपण पंपामध्ये टाकला आणि नंतर हे आपण जे मिक्सर बनवलेलं होतं ते पण पंपामध्ये टाकून घेतलेलं आहे. नंतर मित्रांनो, या पंपामध्ये आपण पाणी पण टाकून घेतलेलं आहे आणि आपला पंप रिलोड करून घेतलेला आहे. नंतर मित्रांनो, हे सर्व झाल्यानंतर आपण आपल्या हरभरा पिकाला फवारणी करण्यास चालू केलेले आहोत. मित्रांनो, ही फवारणी आपण पस्तीस ते चाळीस दिवसांनी करत आहोत. यासाठी हरभऱ्याच्या जास्त प्रमाणात फुटवा होईल व फुले जास्त प्रमाणात लागतील. तर मित्रांनो, आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. जर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय.